आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सेक्रेट हार्ट इंग्लिश हायस्कूल हिंगोलीच्या वतीने सकाळी ठीक 9 वाजता वृक्षारोपण दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक उत्कृष्ट प्रोजेक्ट तयार करून ते पालकांना व विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. वृक्षारोपण दिनानिमित्त प्रत्येक विद्यार्थ्याला एक वृक्ष भेट देऊन त्या वृक्षाच्या संगोपनाची जबाबदारी ही पालकांना देण्यात आली. असा हा आगळावेगळा उपक्रम सेक्रेट हार्ट इंग्लिश हायस्कूलमध्ये साजरा करण्यात आल्यामुळे सर्व नागरिक व पालकांच्या वतीने कौतुक करण्यात आले. यावेळी सेक्रेट हार्ट इंग्लिश हायस्कूलच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व स्काउट गाईडचे विद्यार्थी सहभागी झाले होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
All students speak in Marathi or Hindi. All four students.
I learned here to give information about medicinal plants and their uses. Neem, curry leaves and Indian bay leaves are very useful in our daily life.